मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता तात्यासाहेबांना कळतं की जो मुकादम आहे तो कुठं आहे आणि आता तात्यासाहेब म्हणतात की त्यांच्या माणसांना सांगतात, हे बघा तुम्ही लवकरात लवकर त्या मुकादमाला तिथून गायब करून टाका आणि त्याला तिथे दिसला नाही पाहिजे तो, त्याला लवकर गायब करा ना, आपल्याकडे आणा, आपल्या ताब्यात घेतलं पाहिजे त्याला, असं ते म्हणतात. आणि आता त्या मुकादमाला मुकादम आणि मुकादमाची बायको तात्यासाहेबांच्या ताब्यात घेतात. तर आता इकडं मंजू म्हणते की सत्या कुठं आहेस तू, कधी येणार आहेस घरी? तर सत्या म्हणतो की आलोच वाघमारे मी. आणि ती आता तिथे पप्प्याला पण बोलवून घेते आणि पप्प्याला म्हणते की पप्प्या चल आपल्याला आता सत्याला दाखवून द्यायचं आहे ते मुकादम कुठं आहे, त्याची बायको कोणते. तर आता लगेच पप्प्या म्हणतो ठीक आहे तिथे मंजू तिथे चल आपण. तिथे सत्या येतो आणि म्हणतो काय हो वाघमारे काय काम होतंस? तर आता मंजू म्हणते की अरे सत्या चल ना, तुला त्या याला भेटवायचं आहे मुकादमाला, तू कधी येणार आहेस? तर आता लगेच सत्या म्हणतो की वाघमारे मी तुम्हाला अजून शेवट सांगतो या, तुमचा अजून विश्वास कसा नाही आहे हो तात्यासाहेबांवरती, तुम्ही का असे आरोप लावताय आणि काय करायचं आहे मुकादमाला भेटून, पण जाऊ द्या ना, मी निर्दोष सुटलोय ना. तर आता मंजू म्हणते की नाही सत्या चल तू माझ्यासोबत. तर आता मंजू सत्या आणि पप्प्या हे तिघंजणं जातात आणि तिथे आतमध्ये गेट वगैरे खोलून आतमध्ये बघतात. आतमध्ये जाऊन सगळीकडे बघते मंजू, पण तिला तिथे कुठंच मुकादम सापडत नाही. तर सत्या म्हणतो की कुठं आहे वाघमारे, सांगा बरं मुकादम, दाखवा कुठं आहे मुकादम. तर आता मंजू म्हणते की अरे सत्या इथं मुकादम होता, कुठं गेला ना काय माहिती, मी रेकॉर्डिंग पण केली होती अरे फोनमध्ये, पण मुकादमच कुठं गेलाय ना काय माहिती. सत्या म्हणतो की वाघमारे मी तुम्हाला खूप वेळेस सांगितलंय, तुम्ही आता हे नाटकं बंद करा, कशाला उगाच मला फसवताय, तीनदाच मला इथे घेऊन येताय तुम्ही, हे बस करा आता वाघमारे, बस झालं आता मी कंटाळलोय. आणि काय हो तीनदा तीनदा तेच तेच, मुकादम कुठे आहे, मुकादम इथे, आणि कशाचं मुकादम, कोणीच नाही इथे, तुम्ही कशाला मला बोलून आणलं इथे. तर मंजू म्हणते की सत्या अरे खरंच मुकादम होता. पप्प्या म्हणतो की हो सत्यदादा खरंच मुकादम होता तिथे, पण आता तो म्हणतो की मग आता कुठं गेला? तर मंजू म्हणते की मनातल्या मनात हे नक्कीच तात्यासाहेबांचं काम असणार आहे, यांनीच त्या आता मुकादमाला त्याच्या बायकोला गायब केलं असणार आहे असं मंजू म्हणते. तर आता इकडं मंजूला तात्यासाहेब किडनॅप करतात आणि आता हे सगळं सत्य सत्यासमोर येतं आणि सत्याला कळतं की याच्या मागं सगळ्या मागं तात्यासाहेबांचा हात आहे. मग सत्या पण काय माघार घेत नाही, तो पण तिथे येतो आणि म्हणतो की तात्या तुला मी सोडणार नाही, माझ्या बायकोला तू हात लावायचा नाही, माझ्या बायकोच्या केसाला जरी धक्का लावला ना तर बघ मी तुझं काय करून ठेवेल असं म्हणतो. तर बघूया आता पुढील भागात नेमकं काय घडतं, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.